शैक्षणिक धोरणात होत चाललेला बदल आणि समाजामध्ये वाढत चाललेल्या इंग्लिश मीडियमच्या शाळा या गोष्टीवरून काहीतरी खटकतंय ना? जर खरंच आपण मराठी माणसांचे कैवारी असाल, आपल्या या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे आणि जर आपल्याला खरोखर या मराठी भाषेचं आपण स्वतः मराठी असल्याचा अभिमान असेल, तर मला ज्या पद्धतीने हे खटकतंय सगळं, त्याच पद्धतीने प्रत्येक मराठी माणसाला खटकलंच पाहिजे. का बरं मी आज शिक्षण क्षेत्रामधल्या या गोष्टींबद्दल मी का असा व्यक्त होतोय? आजच एक बातमी समजली, सहावीपासून दहावीपर्यंत शैक्षणिक धोरण त्याच्यामध्ये थोडा बदल करणार आहेत आणि मुख्य भर दिला गेला आहे ते सहावी ते दहावी या वयोगटात या इयत्तांमध्ये प्रत्येक शाळांमधून स्किल शिकवणार आहेत. वास्तविक पाहता आपली शिक्षण पद्धती ही अशी आहे की माणूस ग्रॅज्युएट होतो, पोस्ट ग्रॅज्युएट होतो, पण नंतर त्याला नोकरी मिळत नाही आणि हातामध्ये काहीही स्किल नसल्यामुळं तो सैरभैर होत फिरतो. त्यातून मग काही लोक व्यसनी बनतात, काही लोक क्रिमिनल बनू शकतात. त्यामुळं आत्ता जो होणारा बदल आहे शैक्षणिक धोरणामध्ये, जे काही सहावी ते दहावीला स्किल शिकवणार असं म्हणतायत, आता अर्थात या सगळ्या बाबी सगळी नियमावली बाहेर पडल्यानंतर आपण म्हणू शकतो की हां, झाला बदल, पण त्याची नांदी तरी आज समजली एका बातमीद्वारे. त्यामुळं या बातमीबद्दल प्रशासनाचं, शासनाचं लाख लाख मी अभिनंदनच करू इच्छितो. आज CBSEच्या इंग्लिश मीडियम स्कूल ह्या खिरापत वाटल्यासारख्या वाटल्या जात आहेत. आता ह्या कशा वाटल्या जातात, कोणाला शाळा स्थापित करण्याचा, शाळा उघडण्याचा परवाना मिळतो, ह्या गोष्टी जास्त काही सगळ्या उघडून सांगण्याची काही गरज नाही.
2030 सालापर्यंत सरकारी तिजोरीवरचा, सरकारी शाळांमधल्या शिक्षकांच्या पगारासाठी होणारा खर्च हा बहुतेक नील व्हायच्या बेतात आहे. म्हणजेच अनुदानित शाळांमधले सर्व शिक्षक 2030पर्यंत they are on the verge of retirement. एक दोन वर्ष इकडं तिकडं होऊ शकेल. त्यानंतर प्रत्येक शाळेमध्ये असणारा शिक्षक हा कंत्राटी असू शकतो, सध्या असलेल्या टेम्पररी शिक्षकांसारखा असू शकतो. जो कोणी असेल तो नॉन पेन्शनेबल जॉबमध्ये असणारा शिक्षक त्या शाळांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजेच पेन्शन हा प्रकार तसा उरणारच नाही अशा पद्धतीने सगळी वाटचाल सुरू आहे. कारण मुंबईसारख्या मोठ्या शहराच्या आसपासच्या सर्व जवळपास 3 ते 4 वर्षात 300 शाळा अशा पद्धतीने बंद पडल्या आहेत. आता ज्या शाळा अस्तित्वात आहेत, मग ते तालुका प्लेस असो, कुठल्या गावातली शाळा असो, तिथेसुद्धा पटसंख्या झपाट्याने खाली आलेली आहे. आणि आज एक नवीन बातमी येते की 500 विद्यार्थ्यांच्या मागं फक्त एक कला शिक्षक असावा. आता ज्या पटसंख्या कमी आहेत, ज्या शाळांमध्ये 500 विद्यार्थीच नाही आहेत पण तिथं कला शिक्षक आहे, अशा शिक्षकाला अशी बातमी आल्यानंतर रात्रीची झोप उडाली आहे. साहजिक आहे ना, नोकरीवरती गदा येत असेल तर तो शिक्षक बिचारा करणार काय? आता कला शिक्षण, सपोज चित्रकलेचा शिक्षक घ्या. चित्रकलेचा एकच शिक्षक 500 विद्यार्थ्यांना कसा शिकवेल हो? रोज एक बॅच जरी म्हटलं तरी 500 डिवायडेड बाय 7 डेज, सातवा रविवार सोडून द्या, 6 दिवस शाळा असं आपण गृहीत धरू, 5 दिवस पूर्ण, शनिवारची अर्धी शाळा असं गृहीत धरा. कसं शक्य होणार आहे? म्हणजेच जवळपास 80 ते 90 विद्यार्थ्यांना एका वेळेस एक चित्रकलेचा शिक्षक काय म्हणून चित्रकला शिकवणार?
हा प्रश्न निर्माण होतो. दुसरी गोष्ट, पटसंख्या कमी होत चालली, कमी होत चालली असा ओरडा करण्याचा अधिकार नागरिकांना कधी प्राप्त होईल? जर नागरिकांच्या मनामध्ये या मराठी शाळांच्या विषयी विश्वास असेल आणि जर ते आपल्या पाल्यांना या शाळांमध्ये ॲडमिशन घेण्यास उद्युक्त करत असतील किंवा स्वतःहून बालवयात ज्या शाळा प्रेफर केल्या जातात इंग्लिश मिडियमच्या आज, तसं न करता जर मराठी माध्यमातल्या शाळांमध्ये प्रत्येकाने ठरवलं की आपल्या मुलाबाळांना मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये आपण ॲडमिशन घेणार आहोत, तर मग या इंग्लिश मिडियमच्या शाळा अशा फोफावतील का? इतक्या शाळा मंजूर होतील का? ज्या शाळांमध्ये बालवाडीमध्ये घुसताना 20,000 ते 40,000 प्रत्येक शहराच्या, ते जर टॉपमोस्ट शहर असेल त्या त्या पद्धतीने ते रेट वाढत जातात आणि छोट्या शहरांमध्ये ते थोडे कमी होतात, पण ॲव्हरेज 20,000 ते 40,000 हा बालवाडीत घालतानाचा ॲडमिशन फीचा रेट आहे सध्या. म्हणजे या इंग्लिश मिडियमच्या शाळांमध्ये दहावीपर्यंत तुम्हाला 20,000 ते 1.5 लाखपर्यंत फी भरावी लागते, वार्षिक फी. आता एवढी फी भरणारा आपल्या इथं मध्यमवर्गीय समाज, गरीब समाज, मग त्यांच्या मुलांनी काही शिक्षण घ्यायचंच नाही का? तिसरा विषय हिंदी शिकवावा म्हणून वादंग माजलं. प्रायमरी शाळेतून तिसरा विषय, तिसरी लँग्वेज हिंदी म्हणून ती शिकवण्यास सुरुवात करणार वगैरे शासनाने डिक्लेअर केलं आणि प्रचंड गोंधळ माजला. शैक्षणिक धोरण सर्वसमावेशक असलं पाहिजे. यामध्ये मध्यमवर्गीय, गरीब या लोकांचासुद्धा विचार केला पाहिजे की यांच्या पाल्यांनी कुठं शिक्षण घ्यायचं. त्यामुळं ह्या अनुदानित शाळा बंद करण्याचा जो घाट एक गुप्तरित्या चालू आहे षडयंत्र, त्याच्यावरती घाव घालता आला पाहिजे. नागरिकांमधून, पालकांमधून आंदोलन छेडावं लागेल. अन्यथा या CBSE बोर्डाच्या या ज्या इंग्लिश मीडियम स्कूल्सला जी काही परवानगी मिळते आजकाल, ती परवानगी कोणाकोणाला मिळाली याचा मी वैयक्तिक सर्वे केल्यावर एका पर्टिक्युलर एरियामध्ये मी अशा 13 ते 14 शाळा भटकलो, तेव्हा माझ्या लक्षात आलं की कमीत कमी 12 शाळा ह्या कुठलं ना कुठलं पॉलिटिकल कनेक्शन असलेल्या व्यक्तीच्या कुटुंबाला मिळाल्यात. म्हणजे त्यांना परवानगी दिली गेली आहे.
याचाच अर्थ हे कुठंतरी राजकारणाशी संबंधित हे सगळे खेळ सुरू आहेत. त्यामुळं या आपल्या शैक्षणिक क्षेत्राचा बाजार मांडला चालला आहे असं म्हणण्यास भरपूर वाव असल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. चला, महाराष्ट्र शासनाचं जे धोरण आहे की 6वी ते 10वी या गटामध्ये स्किल शिकवणार आहात. स्किल म्हणजे ॲटलिस्ट 10वीपर्यंत तो 2-3 प्रकारची स्किल जर शिकला असं आपण गृहीत धरलं तर तो नोकरी नाही मिळाली तरी त्या स्किलच्याद्वारे काहीतरी स्वतःचं छोटा मोठा उद्योगधंदा सुरू करू शकतो. मग भले ते प्लंबिंगचं स्किल असो, कार्पेंटरचं स्किल असो, वॉल पेंटिंगचं स्किल असो, व्हेकल्स पेंटिंगचं स्किल असो, अशा कितीतरी आपल्याला स्किल शिकवता येतील ज्या योगे तो माणूस समजा कमी पर्सेंटेज पडले तरी या स्किलद्वारे स्वतःच्या पायावर उभं राहू शकतो, आपल्या वृद्ध मातापित्याचं पोट भरू शकतो. त्यामुळं हा अतिशय स्वागतार्ह निर्णय आहे असं मी नक्की मानतो. ही स्किल कधीपासनंच शिकवायला हवी होती, त्याचा परिणाम आपल्या देशामध्ये चांगला दिसला असता. ठराविक जातीधर्माची लोकं ठराविक स्किलफुल अशी जी दिसत आहेत आज, तसं दिसलं नसतं. जास्तीत जास्त लोकांकडं काही ना काही स्किल असलं असतं आणि प्रत्येकाला एक नोकरी नाही मिळाली तरी पोट भरण्याचा मार्ग आजपर्यंत नक्की कित्येक लोक स्वतःच्या पायावर उभे राहिलेत असं दृश्य दिसलं असतं. चलो, देर से आहे दुरुस्त आहे. एकंदरीत 2030 2032 नंतर या इंग्लिश शाळा, इंग्लिश मीडियमच्या शाळा, मग ते CBSE board असो अगर इतर कोणतंही बोर्ड असो, मराठी शाळा आणि जिल्हा परिषद शाळा ह्या हळूहळू लुप्त होत जाणार आहेत आणि ह्या इंग्लिश शाळांचं जाळं सगळीकडे पसरणार आहे. आज ज्यांना छोट्याशा 2-4 खोल्यांसाठी, त्या 2-4 खोल्या बघून ज्यांना शाळा मंजूर झाल्यात, तिथं आपल्याला 2032 साली मोठी इमारत झाली असली असं दृश्य दिसलं तर ते काही वावगं नाही आहे, ते दिसणारच आहे. कारण आज लावलेली रोपटी ही त्याच उद्देशाने लावली आहेत. आणि जर 20,000 ही मिनिमम फी घेऊन एक विद्यार्थी आत येत असेल त्या शाळेत, तर तो विद्यार्थी तुम्हाला दरवर्षी वाढीव फी देत देत त्याच शाळेतनं 10वी होऊन बाहेर पडणार आहे. आणि संलग्न कॉलेजेस याच लोकांना नंतर सँक्शन होतात, तेवढी त्यांची त्या राजकारणात पत असते, तेवढी त्यांची ओळख असते, तेवढ्या ते बॅगा पण देऊ शकतात. आता हे सुद्धा काही लपून राहणारी गोष्ट नाही आहे म्हणून मी पण डायरेक्ट बोलतो आहे. ह्या गोष्टींच्या शिवाय ह्या अशा गोष्टी सँक्शन होत नसतात, हे सुद्धा सर्व जगजाहीर आहे.
भ्रष्टाचार बन गया शिष्टाचार असं जे बोललं जातं ते अगदी तंतोतंत खरं आहे. कुठल्याही गरीब माणसाला 1 एकर कोरडवाहू शेती आहे आणि शेती काही होत नाही, त्यांनी तिथं पत्र्याचं शेड बांधावं आणि शाळेसाठी अर्ज करावा आणि काहीही पैसे न घेता त्याला शाळा सँक्शन झाली असं येऊन सांगावं. मी स्वतः त्याला 1 लाख रुपये बक्षीस द्यायला तयार आहे. मित्रांनो, इतकं परखड वक्तव्य मला करावं लागतंय कारण वास्तव मी डोळ्यांनी बघून आलेलो आहे. मी थोडाफार सर्वे केला आहे आणि त्यानंतरच मी अशी बेधडक स्टेटमेंट करतोय. अहो, कोणीतरी नगरसेवक, अहो कोणीतरी कुठल्या तरी पक्षाचा मोठ्या माणसाच्या जवळच्या सेक्रेटरीचा कोणीतरी एक नातेवाईक, कोणीतरी एक जवळचा कार्यकर्ता जो 20 वर्ष राबलाय पक्षासाठी, अशा लोकांनाच काही ना काही सॅक्रिफाईस केल्यानंतर शाळा सँक्शन होत आहेत. कारण शाळा हे वाढत जाणारं रोपटं आहे आणि त्याच्यासाठी पैसे कमवण्याचा धंदा अशा दृष्टिकोनातनं त्याच्याकडं बघत या शाळेच्या धंद्यात बरेच लोक शिरण्यास उत्सुक आहेत. मित्रांनो, शिक्षणाचा हा जो बाजार होत चालला आहे त्याला कुठेतरी अटकाव घालता यावा, तुम्हा आम्हालाच यामध्ये नक्की काहीतरी करावं लागणार आहे. याच एका सूचनेसह, इशाऱ्यासह 2030 2032 यानंतर आपल्याला ZP schools आणि अनुदानित मराठी मीडियमच्या शाळा या वाचवायच्या असतील तर आजपासूनच कामाला लागावं लागेल. आणि मी तर विनंती करीन की शिक्षकांमधनं आता जो कला शिक्षक 500 विद्यार्थ्यांच्या मागं एकच ठेवणार, म्हणजेच मोघम जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 7 ते 8 हजार शिक्षकांच्या, कला शिक्षकांच्या नोकरीवर कुऱ्हाड येण्याची शक्यता आहे. मग आता ज्याचं जळतं त्याला कळतं असं म्हणतात, तर या 800 लोकांनी कुठेतरी काहीतरी उठाव केला पाहिजे आणि त्यासोबतच या शैक्षणिक क्षेत्रात चालू असलेला अनागोंदी कारभार त्याच्याविरुद्ध पण याचबरोबर आवाज उठवण्यास सुरुवात केली पाहिजे असंही मला नमूद करावंसं वाटतं. चला, आशा करूयात कुठेतरी शिक्षण क्षेत्र तरी या घाणेरड्या बाजारापासून दूर राहिलं पाहिजे आणि एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण बालवयापासून आपल्या इथल्या प्रत्येक मुलाला मिळणं, मुलीला मिळणं हा त्यांचा जन्मसिद्ध हक्क आहे. त्यामुळं त्यांचा हक्क हिरावून घेण्याचा आणि गरीब श्रीमंत याच्यानुसार शाळांची वर्गवारी होत राहणार इथून पुढं, हा अतिशय मोठा धोका आहे आपल्याला, आपल्या या राज्याला, आपल्या या भारत देशाला. त्यामुळं या धोक्यापासून आपल्याला सर्वांनी कसं वाचायचं हे आता ठरवण्याची नक्की वेळ आलेली आहे.
राजकारणी लोक जर ऐकत नसतील तर आपल्याला ते कशा पद्धतीने ऐकू शकतील, शासनावर आपण कोणत्या पद्धतीने दबाव आणू शकतो, अहिंसक आंदोलनं आपण कशी करू शकतो, याचा विचार शैक्षणिक क्षेत्रामध्ये अन्याय सहन करणाऱ्या सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, ज्यांना रोजीरोटीसुद्धा आता दिसणार नाही, अशा लोकांनी हे आंदोलन छेडण्यास सुरुवात करणं हे अत्यंत गरजेचं आहे, असंच मला तरी वातावरण दिसतंय. चला, आशा करूयात कुठेतरी या मराठी शाळा, झेडपी शाळा, खेडेगावातल्या शाळा, काही खेडेगावांमधनं समूह शाळा हा एक प्रकार सुरू झाला आहे. का करावा लागतो हा प्रकार? कारण प्रत्येक शाळेला गावाकडच्या पटसंख्या मिळत नाही आहे. कारण ॲडमिशन्स प्रत्येकालाच इंग्लिश मिडियमचं खूळ डोक्यात बसलेलं आहे. वास्तविक पाहता एक जनरल ऑब्झर्वेशन म्हणून सांगतो की जर बालमनात, बालवयात म्हणजेच इयत्ता चौथीपर्यंत मराठी माध्यमातूनच माणूस शिकला, जर त्याची मदर टंग मराठी असेल तर त्याला पुढं काहीही अडचणी येत नाहीत, हे सुद्धा अभ्यासाअंती सिद्ध झालं आहे. आणि साधारण माझं पण निरीक्षण त्याच पद्धतीचं आहे. जितकं तुम्ही बालवयात जी बोलीभाषा आहे तुमच्या घरातली त्या भाषेत तुम्ही जेव्हा शिक्षण घेता प्रायमरी, तर तुमचा पाया पक्का राहतो. राहता राहिलं इंग्लिश शिकण्याची गोष्ट, ज्याला ग्लोबल लँग्वेज म्हणतो आपण, जी सगळीकडं तुम्हाला इंटरव्ह्यूला तुमचं इंग्लिश चांगलं असेल तर तुम्ही तिथला तुमचा स्मार्टनेस मोजला जातो, तुमची लँग्वेजवर कमांड असेल तर ते मोजलं जातं, हेही मला नक्की मान्य आहे. पण ती तुम्हाला पाचवीपासून शिकता येते. पाचवी ते ग्रॅज्युएशनच्या वयापर्यंत इंग्लिशचा तुम्ही किस पाडून शिकू शकता. कोणतीही लँग्वेज मनात घेतलं तर 3-1 वर्षात तुम्ही ती ॲटलिस्ट बोलायला तरी शिकताच, हे अगदी जाहीर आहे. फक्त ती त्या त्या माणसाला थोडीशी आवड हवी. असो, मुद्दा शैक्षणिक क्षेत्राचा आहे म्हणून ओघाओघात बऱ्याच गोष्टी मी या व्हिडिओद्वारे तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न केला आहे. शैक्षणिक क्षेत्राचा बाजार होऊ नये आणि शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या शिक्षकांचं काही वाटोळं होऊ नये आणि येत्या पिढीला चांगलं शिक्षण कमीत कमी दरामध्ये मिळत राहावं, याच माझ्या प्रार्थना त्या विधात्याकडं आणि समस्त या सरकारांकडे. धन्यवाद.